नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीनमध्ये आपलं स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण आढावा घेणार आहोत देशविदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सौदी अरेबियाला रवाना झाले. तर पंतप्रधान मोदी crown princess Mohammed bin Salman यांची भेट घेणार असून या दोघांमध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. भारत आणि सौदी अरेबिया अनेक करारांवर स्वाक्षरी करू शकतात असं सांगण्यात आलंय. पोप फ्रान्सिस यांचे एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निधन झालं, ज्यामुळे जागतिक कॅथोलिक समुदायात शोककळा पसरली आहे. त्यांनी लॅटिन अमेरिकेचे पहिले पोप म्हणून चर्चमध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा घडवल्यात. आता कार्डिनल्सच्या निवडीकडे सर्वांचे लक्ष लागले, जे पुढील पोप निवडतील आणि त्याच अनुषंगाने व्हॅटिकनने सर्व समारंभ स्थगित केलेत. पोप फ्रान्सिस यांच्या निधनाबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी सरकारने काल तीन दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केलाय. राज्य शोककळा काळात संपूर्ण भारत जिथे नियमितपणे राष्ट्रध्वज फडकवला जातो त्या सर्व इमारतींवर राष्ट्रध्वज अर्ध्यावर फडकवला जाईल आणि कोणताही अधिकृत मनोरंजन कार्यक्रम या दरम्यान होणार नाही. भारत सरकार लवकरच स्टील आयातीवर बारा टक्के तात्पुरता कर लादणार आहे. चीन आणि इतर देशांमधून स्वस्त स्टील आयात रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय, जो गेल्या काही वर्षात देशांतर्गत स्टील मिलसाठी एक मोठं आव्हान बनलाय. सेफगार्ड ड्युटी नावाच्या या टॅरिफची शिफारस व्यापार उपाय महासंचालनालयाने केली होती. चीनने सोमवारी इतर देशांना अमेरिकेसोबत व्यापार करार न करण्याचे आणि अमेरिकेच्या बाजूने व्यापार युद्धात सहभागी न होण्याचं आवाहन केलंय. चीनने म्हटलंय की जर इतर देशांनी अमेरिकेच्या दबावाखाली चीनच्या हिताचं नुकसान करणारा व्यापार करार केला तर चीन शांत बसणार नाही आणि त्याचे गंभीर परिणाम त्यांना भोगावे लागतील. इस्रायल गाझा संघर्षात सुरू असलेल्या हिंसाचार आणि निष्पाप नागरिकांच्या अथक हत्येच्या दरम्यान इब्तिसम अझेम यांचे the book of disappearance हे पुस्तक, ज्याचं अरबी भाषेतून सिनॉन असून अँटून यांनी भाषांतर केलं आहे, ते आपल्या काळाचे एक मार्मिक प्रतिबिंब म्हणून उदयास येते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अचानक हजारो आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांचे एफ वन व्हिसा रद्द केलेत. या निर्णयानंतर भारतीय आणि चीनी विद्यार्थ्यांनी मिळून ट्रम्प सरकारविरोधात कायदेशीर कारवाईचा मार्ग स्वीकारलाय. या विद्यार्थ्यांनी अमेरिकेच्या गृह सुरक्षा विभाग आणि इतर इमिग्रेशन अधिकाऱ्यांविरुद्ध खटला दाखल केलाय. व्होलोदिमीर झेलेन्स्कीच्या चुकांमुळे हे युद्ध झाल्याने लाखो लोकांचे प्राण गेलेत, असे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं मत आहे. वीस पट मोठ्या शत्रूशी लढू नये असं म्हणत डोनाल्ड ट्रम्प यांनी झेलेन्स्की यांच्या रणनीतीवर टीका केली आहे.
ट्रम्प प्रशासनाने हार्वर्ड विद्यापीठाचा निधी रोखल्याने विद्यापीठाने न्यायालयात धाव घेतली आहे. विद्यापीठाने असा आरोप केलाय की प्रशासनाने त्यांच्या शैक्षणिक स्वातंत्र्याला आणि अभूतपूर्व संशोधनाला बेकायदेशीरपणे धोका निर्माण केलाय. मास्क आणि विविधता, समानता आणि समावेश कार्यक्रम यावर बंदी घालण्याच्या मागण्यांना विरोध केल्यामुळे ट्रम्प प्रशासनाने विद्यापीठाचा दोन पूर्णांक दोन अब्ज डॉलर्सचा निधी गोठवल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. सिंध प्रांतात सिंधू नदीतून सहा नवीन कालवे खोदण्याच्या फेडरल सरकारच्या प्रस्तावावर राष्ट्रवादी पक्ष, वकील, शेतकरी आणि नागरिक समाज संघटनांनी मोठी निदर्शनं सुरू केली आहेत. आंदोलकांचा असा दावा आहे की हा प्रकल्प राज्याच्या जलसंपत्तीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतोय. या प्रकल्पाला सिंधमधील सत्ताधारी पाकिस्तान पीपल्स पार्टीचा सुद्धा विरोध आहे आणि जर हा प्रकल्प थांबवला नाही तर ते सरकारमधून बाहेर पडण्याची धमकी देत आहेत. निवडणूक आयोगाशी संबंधित अमेरिकेत केलेल्या टिप्पण्या आणि नॅशनल हेराल्ड प्रकरणात अंमलबजावणी संचालनालयाच्या अभियोजन तक्रारीत लावलेल्या आरोपांमुळे भाजपने काल लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यावर देशद्रोही असल्याचा आरोप केलाय. अमेरिका आणि चीनमधील वाढत्या व्यापार संघर्षामुळे जागतिक सोयाबीन बाजारात मोठे बदल झालेत. या परिस्थितीत ब्राझील जगातील सर्वात मोठ्या सोयाबीन आयातदाराला चीनला सोयाबीनचा मुख्य पुरवठादार बनलाय. नवीन व्यापार आकडेवारी आणि सरकारी माहितीनुसार शुल्क आणि राजकीय अनिश्चिततेमुळे चीनी खरेदीदार अमेरिकेऐवजी ब्राझीलकडून सोयाबीन खरेदी करतायत. जपानच्या संसदेत तरुणांना निवडणुकीत उभे राहण्याची वयोमर्यादा कमी करण्याच्या दीर्घकाळाच्या चर्चेला आता महत्त्वपूर्ण वळण प्राप्त झालंय. सत्ताधारी लिबरल डेमोक्रॅटिक पार्टीने या विषयावर एक अंतर्गत समिती स्थापन केली आहे आणि विविध स्तरांवर विचार विनिमय करून त्यांनी हा निर्णय घेतलाय. सध्या जपानमध्ये कनिष्ठ सभागृहासाठी निवडणुकीत उभे राहण्याची किमान वयोमर्यादा ही पंचवीस वर्ष आहे, तर वरिष्ठ सभागृहासाठी ती तीस वर्ष आहे. उबेरचा आशिया पॅसिफिक धोरण आणि सरकारी संबंधांचे प्रमुख माईक ऑर्गिल यांच्या म्हणण्यानुसार बांगलादेश तर त्यात विशेषतः तंत्रज्ञान आणि डिजिटल सेवा क्षेत्रात परदेशी गुंतवणूकदारांना अधिकाधिक आकर्षित करते. बांगलादेशमधील अनुकूल सरकारी धोरणे आणि तरुण लोकसंख्या यामुळे गुंतवणूकदारांना मोठी संधी दिसतीये. यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याची आता शक्यता वर्तवली जाते. अमेरिकेच्या न्याय विभागाने व्हेनेझुएला ट्रेन the Aragua या ड्रग टोळीशी संबंधित सत्तावीस लोकांवर गंभीर गुन्हे दाखल केलेत. या गुन्ह्यांमध्ये ड्रग्जची तस्करी, लैंगिक शोषण आणि खुनाचा समावेश आहे. न्याय विभागाने सांगितलंय की ही टोळी अमेरिकेतील अनेक शहरांमध्ये कार्यरत असून त्यांनी अनेक हिंसक गुन्हे देखील केलेत. आणि या बातमीसह आपण टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.